त्या कपानं चहा पित नव्हते, एका पावशेराच्या वाटीनं चहा प्यायचे. आमच्या घरी वीस पंचवीस म्हशी आहेत, शेतकरी असल्यामुळं हरियाणा, कर्नाटक, गुजरात अशा भागातून म्हशी येतात. त्यांचं शेण उचलायला एवढी मोठी पाटी असायची, म्हणून मी उचलायची, घट्ट दुधाचा चहा प्यायची, त्याच्याबरोबर बिस्किट, खारी, टोस्ट पोट भरेपर्यंत खायची. आणि
थांबा, हॅलो. त्यांच्या घरी वेगवेगळ्या जातींच्या म्हशी आहेत म्हणे, ते एवढे मोठे शेणाची पाटी उचलतात म्हणे, आणि परत दूध घटमुट एवढा पावशेरच्या पाटी चहा पितात, आणि तुम्ही काय टाळ्या वाजवताय? आणि वजन झालं तर शंभर किलो दोनशे ग्रॅम, तुम्ही टाळ्या वाजवताय होय? हाय, ठीक आहे, ओके, येस. वाढलेल्या वजनामुळे त्रास काय काय होत होता?
प्लीज असं सॉन्ग लावू नका, टाळ्या माझ्या छातीत धडधड होते, म्हणजे घाबरल्यासारखं वाटतंय मला, कारण मी एवढ्या लोकांच्या समोर पहिल्यांदाच बोलते. वीस वर्षामध्ये पहिली म्हणजे ह्या फॅमिलीत आल्यापासूनच मी स्वतःवर प्रेम करायला लागले. म्हणजे स्वतः काय असतं ते मला माहिती नव्हतं. मी कुठं लग्नाला गावाला चालले ना, एखाद्या म्हशीचं शेण पडलं तर मी पळत जाऊन ते वडायचे, त्यांचं गा-, ल-, त्यांचं
थांबा जरा शिट्टी. हा,
त्यांचं मुतारी माझ्या अंगावर पडायची. पण असं नीलपेंट लावणं, मेहंदी काढणं, परफ्यूम मारणं, एवढं छान राहणं मला माहिती नव्हतं. पण ह्या फॅमिलीने मला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं. आणि
की त्यांना कसं तरी होतंय. हा,
आणि माझे मिस्टर पण माझ्या एवढे प्रेम करायला लागले, म्हणजे मला साठ किलोवर यायचंय ना, तर त्यांनी माझ्यासाठी दोन तोळ्याचं गिफ्ट ठेवलं की तू एवढी भारी व्हायला लागले, अजून वजन कमी कर, मी तुला दोन तोळा गिफ्ट करतो.
कोणी? मिस्टरांनी. होय, हॅलो, शंभर किलोचे होते, काय परिस्थिती असेल त्या मिस्टरांची या फॅमिलीत? तुझं आधी वजन कमी कर, दोन तोळ सोन्याचं घंटन देतो, पण तू वजन कमी कर असं म्हणले. येस, किती किलो वजन कमी करायचं होतं तुम्हाला?
कारण ते ना त्यांच्या हाईट प्रमाणे त्यांचं वेट आहे, त्यांना कदाचित मी सूट होत नसल. आणि ते दूध घालायला सिटीमध्ये येतात आणि तिथल्या म्हणजे त्या असं व्यवस्थित ते जोडी वगैरे बघत असतील, पण मी स्वतःला गुरातच ढकलून दिलं होतं. एवढी एवढं चाळीस लाखाचं घर आहे, पस्तीस तीस चोळ डाग आहे हे, पण मला त्याच्याविषयी काहीच वाटत नव्हतं. मला वाटायचं बाबा मी जे करते ती योग्य आहे, बसा बसा खाते, काम करते, असं मला वाटतं.
वाटीभर चहा दूध पितीये, खारी खातीये, बसा बसा शब्द वापरलाय त्यांनी, म्हणून शंभर किलो वजन झालं. ठीक आहे, वाढलेल्या वजनामुळे काय त्रास होत होता?
सर मला खूप स्ट्रॉंग वाटायचं, मी ट्रॅक्टर चालवायचे, गाडी चालवायचे, मला वाटायचं मला काहीच होत नाही, कारण वय थोडं असल्यामुळं का काय मला माहिती नव्हतं. पण आज मला जी फिलिंग आहे ना ती मला माझ्या फ्रेंड लोक वगैरे बघतात ना, माझी बहीण तर यम फॉर्म झालेली आहे, ती सुद्धा ह्याच्यामध्ये आली, छोटी बहीण मला बघणार एकदम म्हणजे म्हणतात काय किती भारी दिसते तू, असं स्वतःला कसं ढकलून दिलं तर किती भारी झाले. त्यामुळे मी ह्या फॅमिलीची खरंच खूप
सकस संतुलित आहार किती टाइम घेता?
हा दोन टाइम घेते सर.
व्यायाम करता का?
हो सर, खूप छान.
किती दिवसात आरोग्य फॅमिली किती दिवसापासून आहात?
ना ह्या फॅमिलीत दोन महिन्यात माझं तेवढं वेट लॉस.
आता चहा किती पिता?
आता नाही सर, चहाकडे बघत पण नाही.
मग आता काय पिता?
आता आहे प्रेस पिते सर.
ए, आता आफ्रेश पितात, आफ्रेश पितात, दोन टाइम सकस संतुलित आहार घेतात आणि व्यायाम केल्यामुळं किती वजन कमी झालं?
आणि सर मला खरं बोलायचं वीस किलो.
वजन किती कमी झालं? वीस किलो, वीस किलो कमी झालं. दाखवा असं करून सगळ्यांनी. किती किलो? किती किलो? घरी गेल्यावर सगळ्यांना सांगायचं ती पाटी, ती पाटी सगळ्यांनी.
केला शृंगार आज घातला असा, दिसते मी
सर मला खरं बोलायची सवय आहे. हे प्रेस माझ्या काही मागच्या काही दिवसापूर्वी माझ्या आयुष्यात आलं असतं तर मला असे नकली दात टाकावं लागले नसते, कारण चहा पिऊन पिऊन माझे सगळे दात गेले आणि मला नकली दात टाकावं लागले. आणि
तरी तरी स्वतःला लई चांगलं फिट समजत होत्या. यस.
आणि एक एक दाताची किंमत आता मेन दात पंधरा पंधरा ते अठरा अठरा हजार रुपये सांगितले डॉक्टरांनी.
ती आपरे चहा पिऊन किंवा किती दात पडले होते?
सगळेच गेलेत सर,
अरे रा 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 रा, सगळेच दात गेले. बर,
फक्त ना दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे.
काजळ लावून
त्यांना घाबरल्यासारखं होतंय. गप्प बसावं तुम्ही. येस
थरथर कापते. म्हणजे माझं कसं आपण म्युझिकवर जेव्हा व्यायाम करतो ना तर एखाद्याच्या लग्नाला गेलं तरी माझं अंग नाचायलाच असं होतं.
येस येस येस. आहे तसं हसू नका, पहिल्यांदा बोलताय तर त्यांना घाबरल्यासारखं होतं, भीती पण वाटते. येस, काय सांगाल सर्वांना, यांनी व्यायाम केला पाहिजे का, आहार घेतला पाहिजे का?
हो हो, हे ना सकल संतुलित आहार म्हणजे आपल्या जीवनाचं सोनं आहे. अंगावर किती तोळं सोनं घालतात त्यापेक्षा आपलं शरीर किती सोन्यासारखं हे महत्वाचं ठरते.
वा, जोरात, जोरात हात. Yes, yes.
घातला असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे.